हिंदू समाजाचे आराध्य दैवत असलेल्या प्रभू श्री रामचंद्रांचे भव्य दिव्य मंदिर उत्तर प्रदेशातील अयोध्या या ठिकाणी निर्माण होत आहे. श्री रामललाच्या मंदिरासाठी देश परदेशातील लाखो भाविकांनी देणग्या दिल्यात. देशभरातील प्रमुख मंदिरातील मठाधिपती, साधू संत यांना खास निमंत्रणं देण्यात आली आहेत. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र शिलान्यास समितीच्या वतीनं तीर्थक्षेत्र श्री 16 शिवलिंग शनेश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशीचे मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज यांना अयोध्या येथील कार्यक्रमासाठी खास निमंत्रण देण्यात आलंय.
कित्येक वर्षापासून जे अपेक्षित होतं, जे देशामध्ये हिंदू धर्मच नायनाटाच्या मार्गाला लागलं होतं, काही कालांतराने एक 10-20 वर्षामध्ये हिंदूंचं एक नेता, खंबीर नेतृत्व करणारा, देशाला भेटलेलं लाभलेला एक हिरा रत्न नरेंद्रभाई मोदीजी यांच्या माध्यमातून जे भव्य दिव्य असा सोहळा 22 जानेवारी रोजी प्रभू रामचंद्रांच्या नगरीमध्ये अयोध्येमध्ये होत आहे आणि इतका दिवस वनवासात असलेले प्रभू रामचंद्र आत्ता ते विराजमान होत आहेत आणि ते विराजमानाच्या कार्यक्रमाला ईश्वर कृपेने, श्री महाराजांच्या कृपेने, परमपूज्य त्यागेश्वर महाराजांच्या कृपा आशीर्वादाने तो मला जिल्ह्यातनं निमंत्रण तो आलेला आहे आणि त्या निमंत्रणाच्या माध्यमातून मी आपल्या सर्व परिसरातल्या भाविकांच्या वतीनं एक प्रतिनिधित्व म्हणून मी अयोध्या नगरीमध्ये जाणार आहे आणि या डोळ्याने तो कार्यक्रम पाहणार आहे. आणि आम्ही भाग्यवान आहोत, इतके पुण्यवान आहोत की मागच्या जन्मात आमचे काहीतरी पुण्य असेल, धर्मकार्य असेल म्हणून हा योग आला आणि मी देशाच्या प्रथम नागरिक ज्या मुर्मूताई आहेत त्यांना बी आशीर्वाद देतो आणि पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या कार्याला आपण शुभाशीर्वाद देऊन सगळ्यांनी बळकटी आणूया आणि ह्या कार्याला आपण सगळ्यांनी कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून आपण माझ्या वतीनं किंवा देवस्थानच्या वतीनं सगळ्यांना शुभाशीर्वाद देतो आणि मी भाग्यवान आहे, मला जाण्याचा योग आला आणि त्या कार्यक्रमाला उपस्थित राहून तुम्हा सगळ्यासाठी परत सगळ्यासाठी आशीर्वाद घेऊन परत या ठिकाणी येणार आहे.